सॉरी, मधूनच लाईव्ह बंद झालं. या सगळ्यांनी लाईव्हला.
पण ती म्हणते तसं
तू किती वेळा बोलतो का आता परत? तुला पण किती वेळा सांगितलं मी, किती वेळा केलंय? मी माझ्या हाताने सगळं बाळ.
हो साहेब, तुम्ही शांत शांत व्हा, तुम्ही चिडचिड करू नका, बसा.
मी आत्याला बोलवतो. म्हणलं आत्याला मी तेच म्हणते, अर्जुन बायको बघून काय.
तुम्ही चिडणार नसाल तर एक बोलू का? अहो साहेब, मॅडमच्या समाधानासाठी करून बघा, म्हणजे त्यांची शंका दूर होईल आणि घरातल्यांनाही कळेल की बाळ या जगात नाही म्हणून. घरातलं वातावरण हळूहळू शांत होईल.
बोला. मधूनच लाईव्ह बंद झालं. बोला.
साहेब, ही वेळ अशी आहे ना, तुम्हाला घरच्यांच्या समाधानासाठी काही गोष्टी करायला लागतील, भले त्या पटू अगर न पटू.
ठीक, ते पटतंय मला. आपल्या दुसरा काय पर्याय बी नाही आपल्यासमोर. तू तोपर्यंत आत्ती शांत नाही घेत.
राहणार, शांत राहणार, तुम्ही नका टेन्शन. चला चला उठा, चला चहा घेऊ आणि तिथनं तुम्ही तसंच घरी जा.
बोला.
चला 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 चला.
मधूनच लाईव्ह बंद झालेलं म्हणून पुन्हा लाईव्ह घेतला.
अपर्णा, चाललीस का तू? नाही नाही, मला वेळ. तुम्ही बोला, काय म्हणताय? मला बोलायचं होतं तुझ्याशी. बोला की. खरं तर आधीच बोलायचं होतं.
हाय रोहित दादा, बोला.
कसं बोलू तेच कळेना.
झालं का जेवण?
काय झालं ताई? मी आणि माझं बाळ आम्ही.
हाय विशाल दादा, बोला. जेवण झालं का? हाय रोहित दादा, ओके, झालं जेवण. कुठून कुठून लाईव्ह बघताय? जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे Comedy video टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा. रोहित दादा, आम्ही राहतो कल्याण टिटवाळ्याला. तुम्ही कुठून कुठून लाईव्ह बघताय? सगळ्यांनी कमेंट करून सांगा. मुंबई, मुंबईमधनं कुठून दादा? पुणे, ओके. नवीन आहात की चॅनलला सबस्क्राईब आधीपासून केलेला आहे तुम्ही? छान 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 व्हिडिओ आहे तुम्ही बनवले आहे. मी आजच जॉईन झालो आहे. ओके, बघितले माझे व्हिडिओ दादा, आवडले का? चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओना कमेंट करत जावा, लाईक करत जावा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. लवकरात लवकर माझे सबस्क्रायबर होऊ द्या. सोलापूर गणेश दादा, ओके. रोहित दादा, गॉगल.
बुलढाणा. ओके. शेगाव. मनोज दादा हाय केल्या आहे. Thank you दादा. देवेश दादा, व्हिडिओ बघा, सगळ्यांना नक्कीच आवडतील. आम्ही कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो. राज बेलपूर. ओके. बेलापूर. हाय दत्ता दादा, बोला. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करून ठेवा. हाय मनोज दादा. हाय पाटील दादा. जेवण झालं का? हो विकास दादा, झाला माझं जेवण. तुमचं झालं का जेवण? जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. You are from Kalyan Titwala. दोस्ती करना करना का? हो झालं. ओके. कल्याण टिटवाळा दादा, मराठीत बोला. तुम्ही खूप छान बोलता ताई. Thank you Datta दादा. कुठून बघताय सगळेजण लाईव्ह? प्लीज कमेंट करून सांगा. जे जे नवीन आहेत त्यांनी पहिले माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, आवडले तर सबस्क्राईब करा. तुमची मनोज आर, सॉरी मनोज दादा, वरती reshma r Shelar लिहिले ना, तिथे क्लिक करा. तिथे तुम्हाला माझे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ भेटतील, लाईव्हचे व्हिडिओ भेटतील. सगळे वॉच करा, बघा. ना you are from? मी पुण्यातून बोलतोय. ओके. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. व्हिडिओ बघा. You are from? दादा, कल्याण टिटवाळा माझं गाव आहे. सातारा, मी सातारची आहे. तुम्ही कुठून बोलताय? कल्याण टिटवाळा दादा. ओके. सी रंगपूर. शबाना बेलपूर, सिंहपूर, अहमदनगर. मी पण सातारचाच आहे. ओके. सातारामध्ये कुठलं गाव दादा तुमचं? संतोष दादा हाय. मी कराड. ओके. विकास दादा कराडवरचे कोरेगाव. मी मेढा आंबेघरमधनं आहे. जेवण झालं का? हो दत्ता दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का?
This is good look. Thank you. जास्त इंग्लिश येत नाही हो, थोडं थोडं मला येतं. तुम्ही जास्तीत जास्त मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला. एवढं पण इंग्लिश येत नाही, नॉर्मल बेसिक इंग्लिश येतं मला. सोलापूर, ओके. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन लाईक करा. एकनाथ दादा, पुणे कधी? पुणे कधी म्हणजे? 2:30 वाजले, 3 वाजता शाळेत जायचंय आम्हाला परत. आम्ही कुसमी कालूबाईला जातो. ओके, कुसमी काळूबाईला जाता. माझी वहिनी आहे कुसमीची, तिचं माहेर आहे कुसमी, रेश्मा दळवी. वडिलांचं नाव नाही आता आठवत आहे मला. पुण्यात, ओके. कधी येणार पुण्यात दादा? लवकरच येऊ आम्ही. माझे धीर आहेत पुण्याला राहायला तिघं तिघं. सोलापूर आहे का? सोलापूर आहे का? कुठून बोलताय? कल्याण टिटवाळा दादा. You are city Kalyan Titwala. नवीन आहेत त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेत बघा सगळ्यांनी. तुम्हाला कसा भेटायचं पुण्यात आल्यावर? दादा, पुण्याला याच्या आधी 4 दिवस आधी मी लाईव्हमध्ये रोज सांगणार की मी ह्या या तारखेला पुण्याला चालले, इथे इथे चालले, सगळं सांगणार. ओके. आणि पुण्यात जिथं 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 जाणार तिथले शॉर्ट व्हिडिओ पडणारच की दादा, सांगणार हो. भारी दिसताय, thank you. जेवण झालं का? जेवण झाले? हो हो, झालं झालं राजदादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? लाईव्हला लाईक करा, कुणीच लाईक नाही केलं अजून. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवतो आम्ही, बघा सगळ्यांनी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ आमचे. काय करताय? काही नाही दादा, आता सध्या जस्ट लाईव्ह घेतलंय, जेवण वगैरे झालं. एकाने कोणीतरी लाईक केलंय, thank you so much. सगळ्यांनी लाईक करा की बोलायला कंजूसपणा येत नाही, लाईक करायला कशाचा कंजूसपणा येतो काय माहिती. पैसे जातात जातात का पैसे कुणाचे? नाही ना?
चंद्रकांत दादांनी लाईक केले. ओके, thank you दादा. कुणाचा एक पैसा जात नाही हो लाईक कराय, किंवा मलाही एक पैसा येत नाही, फक्त छान वाटतं. हा, आपल्याला एवढ्या लोकांनी बोलले, आपल्याला लाईक केलं, त्याबद्दल जरा बरं वाटतं. So beautiful, thank you Eknath दादा. मी फर्स्ट टाइम आलोय, काही सांगा तुमच्याबद्दल. ओके, मी एकनाथ दादांना सांगते हा, सगळ्यांनी ऐका. माझं गाव आहे सातारा, मी राहते कल्याण टिटवाळ्याला. यूट्यूबवर आम्ही दोघं husband wife comedy short video बनवतो. टिटवाळ्याला आता 2 वर्ष झालं आम्ही शिफ्ट झालोय का, तर इथे आम्ही छोटंसं एक घर घेतलंय चाळीमध्ये, त्यासाठी आम्ही इकडे शिफ्ट झालोय. आणि माझे मिस्टर काम करतात, त्यांची ऑटो आहे आमची स्वतःची, ते ऑटो चालवतात, ओला उबेर भाडी मारतात ना, हां तसं बस. आणि माझा 5 वर्षाचा छोटा मुलगा आहे, तो आता स्कूलला गेलाय, त्याला आणायला जायचं मला 3 वाजता. माझी रुटीन एवढीच आहे, माझी लाईफ पण एवढीच आहे, छोटीशी. छोटं कुटुंब सुखी कुटुंब. Your house. हो, मी हाऊस वाईफ आहे, घरीच असते, मुलाला बघते आणि त्यातनं वेळ भेटतो तसं मी यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ बनवते. आणि आता बराच वेळ झाला, 1 वर्ष झालं शॉर्ट व्हिडिओ बनवते. अजून बऱ्यापैकी मोनिटाईज झालं नाही, म्हणजे मोनिटाईजला वॉचिंग टायमिंग माझा कंप्लीट नाही आहे, त्याच्यामुळे यूट्यूबवाल्यांशी मग आमचं कॉन्टॅक्ट थोडंफार झालं. त्यातनं आम्हाला असं कळालं की लाईव्ह घेतलं की लाईव्हमध्ये जास्तीत जास्त वॉचिंग टायमिंग भेटतो आम्हाला. मग आता लाईव्ह घेते, 1.5 महिना झाला. बघू आता वॉचिंग टायमिंग कधी कंप्लीट होईल तसं. मोनिटाईज झालं की मग कॉमेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये एपिसोड कसे असतात 30 मिनिटाचे वगैरे, तसं आपल्याला 30 नाही पण निदान 1 मिनिटाचा तरी Comedy video करायचा, अपलोड करायचा. त्यानिमित्ताने आमचं चालले प्रयत्न. पण मोनिटाईज झाल्यानंतर. तुम्ही फिरायला कुठे गेलात का 2024मध्ये? आवड 2024मध्ये नाही दादा कुठे गेले, 2च तर महिने झाले. आणि जसं 2024 चालू झाले तसं मुलांच्या परीक्षांची तयारी चालू झाली आता. सो आता एप्रिल मे मध्ये जाणार आहे गावी 1-2 महिन्यासाठी माहेरी. तुमचं एज काय आहे? एज किती आहे? 32, 32. मी कुठं म्हणलं मग मी गोरी आहे, मला काळं बोलायला एवढं. This is not talking you. तुम्ही काय विचारलेलं मला आधी? ओके, your house असं बोललेलं काहीतरी, त्याच्यामुळे असं वाटलं हाऊस वाईफ म्हणताय की काय आहेस का?
किती मुलं आहेत तुम्हाला? एकच मुलगा आहे दादा मला. हाय. वाटत नाही पण पाहून. किती वाटतं मग? जास्त वाटतं? तब्येत असल्यामुळे वाटत असेल कदाचित जास्त, पण 32च आहे. 92चे आहे मी. खूप छान दिसता तुम्ही. Thank you आदेश दादा. माझा 5 वर्षाचा मुलगा आहे हो. विचार करा मग माझं वय कसं असेल आणि किती असेल. फक्त तब्येत खूप असल्यामुळे वाटतं. कमी वाटतं. वाव, कॉम्प्लिमेंट केली. <laughs> Thank you. हाय. मग या त्याच्या एक्झामचं का टेन्शन घेतायत? छोटा आहे मुलगा, फिरायला जा, नंतर नाही मिळणार. दादा, आतापासून पाया मजबूत असला तर उद्या म्हणतात ना, घर मजबूत असतं, तसं पोराच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष नाही करायचं. कारण की आमचं शिक्षण कमी असल्यामुळे आज बघा माझे मिस्टर रिक्षा चालवत आहेत, मी यूट्यूबला काम करते. हे जर आमचं शिक्षण चांगलं असतं तर आम्ही कुठेतरी ऑफिसमध्ये कामाला असतो, कुठेतरी चांगलं करिअर असतं अजून ह्याच्यापेक्षा बेहतर. मुलाच्या बाबतीत हलगर्जीपणा आम्हाला दोघांनाही नाही आवडत शिक्षणात. तो त्याची शाळा पहिली आणि मग आमचं बाकी असेल ते, असं आमचे दोघांचे तरी विचार आहेत. कारण की गरिबी खूप बघितली आम्ही. You are married? हो हो, माझं लग्न झालेलं आहे. हाय दिनकर दादा, बोला. तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज? अरेंज, लव्ह नाही, अरेंज मॅरेज आहे. केस का? <laughs> बघू दादा, आता जायचं शाळेत मला. मी मुलाला शाळेत आणायला जायसाठी तयार झालेले आहे. व्हिडिओमध्ये आहेत की बऱ्याच शॉर्ट व्हिडिओमध्ये केस मोकळे ठेवून मी व्हिडिओ केलेले आहेत. नाही. तुम्ही कुठे राहता? कल्याण टिटवाळा. अंकिता ताई. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा. नाही दादा, मला जस्ट आता लाईव्ह बंद करायचं 5 मिनिटात आणि खरंच मला शाळेत जायला निघायचं. 3ला शाळा सुटेल आणि परत एवढी तयारी करा, एवढी केस बांधा. सिरियसली खूप. आणि एक तर गरमी किती आहे बघा तुम्ही. नको नको, प्लीज नको आता. Next time. घरात एवढे शांतता कशी काय? मुलगा शाळेत आहे, मिस्टर ऑटोवर आहेत, येतील आता थोड्या वेळातच. आणि मी TV पण साऊंड एकदम कमी केलाय बघा, TV चालू आहे पण म्यूट केलाय साऊंड आणि बसले शांतपणे बोलत. You are sad.
You are sad. मी कुठं सॅड आहे? मी बरी, मी हॅपी आहे, मस्त खाऊन पिऊन मजेत. तुमचे सबस्क्रायबरसाठी तर करा. संध्याकाळी दादा या लाईव्हला, नाईटच्या लाईव्हला या. मग जेवण बिवण झाल्यानंतर मस्त अंधारात भुतीन बितीन बनते केस सोडून. संध्याकाळी या ना दादा, प्लीज या. 10 वाजता लाईव्हला या. तुम्ही लव्ह मॅरेज का नाही केलं? नाही झालं लव कधी? असं काही नाही आहे, पण लव्ह मॅरेज करायला घरातल्यांचा सपोर्ट होता, पण लव्ह करायचं असं काही हे नव्हतं. घरातले जास्तीत जास्त स्ट्रिक्ट खूप होते भाऊ. माझे कसं आहे तुम्हाला सांगू का शॉर्टकटमध्ये? माझे पप्पा, त्यांचे 5 भाऊ, ते सगळे मिळून 5 जण आणि 5 जणांचे 9 मुलं, 8 मुली. ते एवढे लोक घरात असताना नजर ठेवायला कोण लव करेल हो? विचार करा, कुठे दिसले ना तरी ह्या भावाचा त्या भावाकडून फोन येणार, तू इथे काय करतेस, तू तिथे काय करतेस. संपला विषयच आमचा लवचा संपलेला आहे. म्हणजे होतं लव तुमचं? नाही, मी तेच सांगते, नाही. फ्रेंड्स खूप होते, पण लव असं नाही कुणावर. काय राव तुम्ही सबस्क्राईबसाठी एकदा पण नाही करत. दादा 10 वाजता या, करणार. केस काय भूतीन बनणार तुमच्यासाठी, केस पुढे घेते मी म्हटल्यास. 10 वाजता, संध्याकाळी 10 वाजता पक्का. Hello VSN. काय? टाइम कोणाला होता दादा एवढं तरी एकदा तरी लव करून बघायला. माझ्या आईवडिलांच्या इथेही अशीच गरीब परिस्थिती होती. मग आमचं शिक्षण नाही मी शिकले, ते शिकवायला तयार होते, पण मी नाही एवढे जास्त शिकले. नंतर जॉबला लागले लगेच, कामाचं वगैरे ओझं. Nice, very nice. You are काय म्हणतात ते, सिल्ट चिल्ट. मला नाही कळत आहे दादा एवढं इंग्लिश. प्लीज जरा नीट मराठीत बोला. Good afternoon, good afternoon दादा. सतीश सतीश दादा बोला. का सॅड आहात? सिम्बॉल तुमचे सॅड का आहात? तुमचं माहेर कुठलं? महाबळेश्वर दादा, सोंदरी. केस पुढे घ्या ना दादा. नको ना, 10 वाजता या ना. 10 वाजता हाडळ बनणार मी आज सगळ्यांसाठी. <laughs> गरीब काय लव करत नाहीत का? तुम्हाला सांगायचं नाही वाटतंय आमच्या लव फ्रेंडबद्दल. नाही दादा, असं काही नाही, खोटं कशाला बोलू.
घरातल्या जबाबदारी असल्या ना की माणसाला ते डोक्यात विचार येत नाही तेवढे. जे माइंड फ्री वगैरे असतात ना मस्त, त्यांना हे असले उद्योगधंदे लय सुचतात. आज ही, उद्या ती, परवा ती. तसं नाही दादा. अरेंज मॅरेज केलं ना त्यात लई सुखी आहे मी. खरं सांगते, खूप सुखी आहे आणि एकदम प्रेम करणारा. म्हणजे आता असं वाटतं लव्ह मॅरेजच आहे. जेवढे जेवढे आम्हाला पब्लिक बघतं, बोलतं आमच्याशी, त्या सगळ्यांना कुणालाही विश्वास बसत नाही की आमचा अरेंज मॅरेज आहे, कारण की एवढे फ्रेंडली आम्ही राहतो आणि एवढा एकमेकाला सपोर्टही असतो. This is not answer. काय आन्सर देऊ दादा? मला तो पहिला प्रश्न तुमचा समजलाच नाही. तुम्ही ऐकलं नाही सबस्क्रायबांचं म्हणून. ओके. ब्लॅक कलर सूट करतो तुम्हाला. हो, मी ब्लॅक आहे ना ऑलरेडी, मग मला ब्लॅक कलर छानच दिसतो. व्हाईट घातलं की फेस लईच डल दिसतो. बोला, लाईव्हला कोण जास्त बोलत नाहीये, चॅनलला कोणी लाईक साधं केलं नाहीये जास्त. आज 13K माझे कंप्लीट होतील किंवा झाली असतील, मी बघितलं नाहीये. त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. 22 तारखेला आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे. त्या दिवसाच्या आत जर 20K complete झाले तर 22Kला अॅनिव्हर्सरीचा केक नाही तर मी 20Kचा केक कापणार आहे, ते पण लाईव्हमध्ये. तर त्याच्या आधी माझे 20K complete होऊ द्या. सगळ्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. काय बोलू, तुम्ही ऐकत नाही आमचं. दादा ऐकणार, फक्त मला आता मुलाला शाळेत आणायला जायचं आहे ना, सो प्लीज 10 वाजता या संध्याकाळी लाईव्हला, तेव्हा मी लाईव्ह घेईन ना. तुम्हाला कल्याणला भेटायला येईल म्हणजे एक याचं भेटायला 1 मिलियन झाल्यावर आता मी सगळ्यांना भेटणार. आता कुणी नका येऊ भेटायला. वेटिंग 10च्या लाईव्हचं. ओके, संध्याकाळी 10ला नक्की लाईव्हला येणार मी. Thank you. या या, नक्की या. You are rated. इंग्लिशचं पाठांतर करावं लागेल मला बहुतेक आता. चला ठेवते मी आता. आता येते मी लाईव्हला डायरेक्ट संध्याकाळी. असं आधीमध्ये आता लाईव्ह येणार आहे मी, 17 वेळा लाईव्ह येईन, त्याचा काही हिसाब नाही. पण फेस लाईव्ह हा मी संध्याकाळी 10 वाजताच घेणार आहे. तर सगळ्यांनी फेस लाईव्हला 10 वाजता या. असं आधीमध्ये पण या, माझं वॉचिंग टायमिंग होईल. पण एवढंच की मी बोलायला नसेल. माझा वॉचिंग टायमिंग वाढवायसाठी मी सतत लाईव्ह घेत असते. पण फेस लाईव्ह हा मी दिवसातून 2-3 वेळाच घेत असते. फॉर्म ओपन. हो, 10 वाजता दादा भूतीन बनते मी. बाय. Reshma Shelar दादा बाय. आम्ही पण आम्ही पण काय त्यांनीच हाक मारतो. नका येऊ लाईव्हला का ओ? टोपण नाव. ओके. चला चला ठेवते. ड्रेस चेंज करणार, कारण कुठे 10 वाजेपर्यंत ह्या ड्रेसवर राहणार. बाय दिनकर दादा, आता आला तुम्ही, या जरा संध्याकाळी 10 वाजता आता बोलायला. आता मुलाला शाळेत आणायला जायचंय, मला उशीर झालाय.